काय करतेस तू? काही ना काही बॉक्सअपमध्ये जाऊन बसली रे एक मुलगी. ते ABCD तू काढलंस? हां, कधी?
पप्पा दाखवायला.
पप्पाला दाखवायला ठेवलं. छान जमते का तुला काढायला?
तुम्ही काढून द्या, मला कसं जमल?
मी काढून दिलं.
मग?
माझं अक्षर तसं आहे तुझ्यासारखं. तूच काढलेलं आहे ते. मी काढलेलं तू अजून डिलीट केले अगोदरच.
डिलीट केलं तर त्याच्यानंतर मी माझा आता मी बनवलंय एवढं. आणि तेवढं मी बनवलंय.
हा का?
मी बनवलंय, तेवढं मी बनवलंय.
मी
तेवढं तुम्ही बनवलंय.
हा का?
मी बनवलंय.
असं का? जेवण केलं का?
जेवण केलं की आता.
काय खाल्लंस? काय जेवली?
मी
काय काय?
मटण पोळी.
मटकी आणि
पोळी. पोळी बन.
ते तुझी चेअर आहे का काय?
माझी चेअर. माझी चेअर आहे.
ते खोका तुझी चेअर आहे?
हं?
खोका तुझी चेअर आहे? तुझं सिंहासन आहे का ते?
हं?
तुझं सिंहासन आहे? त्यात नको टाकू ते.
का?
कशाला कापलं ते, तोडलंस?
काय?
ते का फाडलंस ते?
होतं. होता.
तू फाडलं ना?
होतं.
बॉक्सचं त्या?
हां.
हां.
मम्मा पाहिजे.
मोबाईल पाहिजे?
मम्मा पाहिजे तुला.
मोबाईल बघायचा नसतो छोट्या बाळांनी.
पाहिजे असतो.
कसा? असं बघायचं असते.
असं बघायचं असतं.
हा हो का? तू काय खाल्लं?
मटकी मटकीची पोळी.
दुकानमधलं काय खाल्लंस?
दुकानमधलं सोनपापडी.
हो का?
मी पण खाल्ली, मी पण खाल्ली.
मी नाही खाल्ली, तूच खाल्ली.
खाल्ली तुम्ही आणि मी खाल्लं.
मी नाही खाल्लं, मी नाही खाल्लं.
खाल्लं होतं ना? तुझ्या हातात मग पिल्लं पिल्लं काय दिसलं?
नाही खाल्लं. पिवळं होतं का ते?
मग?
सोनपापडी पिवळी असते.
ते काय होतं मग तुझ्या हातात असं असं काय पकडलं होतं?
काय पकडलं होतं?
मछली पकडली होती का?
हो काय की मछली?
हा.
मछली नसते खात मी.
खाय ना.
हे मछलीला कोणी खात असते का?
खात असते ना.
आ?
खात असते.
ए, लागलं ना तुला?
अगदी मग काय होतं?
काय नाही होत. हो का?
बघ, काय नाही होत मला.
हो. तू आता स्कूलमध्ये जाणार आहेस? पडशीन हळू. काय झालं?
काय करतेस?
हा?
तू गावाला कधी चालली?
गावात राहिली की तुझ्यासोबत.
माझ्यासोबत येईल?
हा.
कोणाच्या घरी?
मामाच्या.
कोणत्या मामाच्या?
आठवली.
आसोली?
मामा. हा.
कोणते मामा असतात तिथं?
कपूर मामा, पप मामा, ते अजून ते चंदू मामा, सगळे मामा असते.
अजून?
अजून मोठी आहे मावशी. अजून कोण?
हो का?
अजून लहान आहे. अजून कोण असतो? अजून कोण असतं?
हो का?
हं.
मावशी किती आहेत तुला?
मावशी दोन आहेत मला. मधू मावशी, दीदी मावशी, अजून ते विशू मावशी,
दोन आहेत का तीन? चार आहेत. चार मावशी आहेत, चार.
अजून ते जादू मावशी. चार मावशी आहेत मला एवढ्या.
हो का?
हा. त्यांच्यासोबत मी लय मजा करत असतो.
मज्जा करत असते?
हा.
त्यांना मारत पण असते तू, त्यांना चावत पण असते.
ते कधी चावले ग त्यांना?
त्या मावशीला चावत असते की तनू मावशीला?
हा?
तनू मावशीला सारखी चावत असतेस.
म्हणून मावशी मग मला नुसती पसंत करते, मला काय बी घेत लागते.
कधी घेते?
कंगवा, मोबाईल, हा, अजून ते लिमोट सगळं घेऊन लागते म्हणून.
चावायचं नसते ना तसं?
मग चावायचं नसते का?
चावायचं असते? नसते.
मग ते तिला मोबाईल आणि लिमोट आणि कंगवा देऊ जायचा. हा?
हो.
मग तिच्या घरी घेऊन जातात तिथे.
हो का?
हा.
बरं. कंगवा तिचाच असतो ना, तिच्याच घरचा असतो ना. कंगवा ए काहीच खायचं नाही तसं गंदी.
कंगवा तिचा घरचा होतो का?
मग तिचाच असतो कंगवा.
नाही.
मग काय तुझा असतो का?
माझा असतो.
तुझा इकडं असतो.
कसं?
आपण जिकडं राहतो तिकडं असतो तुझा.
आणि तिकडं आपल्या घरी आपला आहे ना. आणि तिकडं आपल्या घरी कोणता कंगवा आहे? मोठा. आणि तिला देऊन टाकायचा का तो?
हां, देऊन टाकायचा.
मग देऊन टाकतो.
आपण कशा कशाची झाडं आणली?
हा?
कशा कशाची झाडं आणली आपण?
पिवले.
पिवली?
हा.
गुलाब, मोगरा.
गुलाबात मोगरा.
है ना? तुलसी.
हा?
तुळस, तुळस.
तुळस.
है ना?
अजून काय आणले?
अच्छा.
काय काय आणले?
अजून काही आणले?
काय?
कुंड्या आणल्या, कुंड्या.
कुंड्या? कोणत्या कुंड्या?
गमला.
हा?
कुंडी, झाडं लावायची कुंडी.
कोणती कोणती?
झाडं लावायला कुंड्या ग.
हा, लावायला कुंड्या? हा, लावल्या ना.
आणल्या ना?
आणल्या.